हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज तीस मार्च, वार आहे रविवार आणि आज आलेला आहे गुढीपाडवा. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर गुढीपाडवा या सणापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. हिंदू पंचांगानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. गुढीपाडवा हा सण साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. गुढी उभारणं आणि गुढीपाडवा या सणाचा महत्त्वाचा भाग असून गुढीला विजय, सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. गुढी उभारण्याचं काही धार्मिक महत्त्व सुद्धा असल्याचं सांगितलं जातं. गुढी ही वाईट शक्तींना दूर ठेवण्यासह घरात सुख समृद्धी आणते. गुढीपाडवा हा दिवस धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी गुढी उभारून गुढीच्या पूजेसोबतच घरामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आज गुढीपाडव्याला तुम्हाला रात्री दिव्याखाली ठेवायची आहे फक्त ही एक वस्तू. त्यामुळे एका रात्री तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, तसेच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील सर्व आर्थिक अडचणी दूर होतील. तर अशी कोणती वस्तू आपल्याला दिव्याखाली ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय तुम्ही आत्ता हा व्हिडिओ पाहिला तर आत्तापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. तर या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे, संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत. तर बघा, या वेळेमध्ये आपण दिवा लावत असतो आणि या वेळेमध्ये आपला हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. ज्ञानाचा आणि प्रकाशाचा दिवा हा प्रतीक मानला जातो. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर, दरिद्री दूर करणारा मानला जातो. आणि हा उपाय सुद्धा आपल्या घरातील आणि आपल्या आयुष्यातील गरिबी, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी करायचा आहे. ही वस्तू जर आपण आपल्या संध्याकाळी दिव्याखाली ठेवली तर तुम्हाला घरामध्ये सुख समृद्धी येते, तसेच घरामध्ये लक्ष्मी देवी ही कायम स्थिर राहील. तसेच हा दिवा लावून या दिव्याखाली ही वस्तू ठेवल्यामुळे तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. जर तुम्हाला वारंवार आर्थिक अडचणी, तसेच घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडनं पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालं असेल तर या कर्जातनं मुक्त होण्यासाठी, आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो.
तसेच तुमच्या घरामध्ये काही दोष असतील, नकारात्मकता असेल, काही इडापिडा असेल तर ती दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तर हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला दिवा लावायचा आहे. जो आपण नेहमी लावतो तो दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक दिवा लावून घ्यायचा आहे. गुढीपाडवा हा नववर्षाचा पहिला दिवस आहे आणि वर्षभर आपल्या घराची आर्थिक भरभराट व्हावी, दिवाप्रमाणेच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा लखलख प्रकाश असावा, तर यासाठी दिवा जो आहे तर तो घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. आणि यानंतर तुळशीजवळ तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मी ही आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहील. यानंतर तुम्हाला उपाय करायला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची बंटी घ्यायची आहे. जो मातीचा दिवा असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. मातीचा दिवा हा पंचतत्वापासून बनवलेला असतो आणि त्यामुळे या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात. त्यानंतर या दिव्यात आपल्याला दोन वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे आणि शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. आता तूप घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तुमच्याकडे जर तूप नसेल, म्हशीचं तूप असेल किंवा इतर कोणतंही तूप असेल तर ते दिव्यामध्ये तुम्ही घाला आणि त्याचं पावित्र्य राखण्यासाठी चिमूटभर हळद त्या दिव्यामध्ये म्हणजे त्या तुपामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. आता जर तुमच्याकडे तूपच नसेल कोणत्याही प्रकारचं तर मग तुम्ही तेल सुद्धा घालू शकता. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे कुंकवाने, त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकामधले चार डॉट साईडच्या दोन लाईन्स आवर्जून काढायच्या आहेत. त्याशिवाय स्वस्तिक हे पूर्ण होत नाही. स्वस्तिक हे मांगल्याचं आणि दारिद्र्य दूर करणारं प्रतीक मानलं जातं. यानंतर या स्वस्तिकावरती आपल्याला मूठभर धणे ठेवायचे आहेत, जे आपण स्वयंपाकघरामध्ये मसाल्यामध्ये वापरत असतो. तर ते मूठभर धणे जे आहे तर ते स्वस्तिकावरती ठेवायचे आहेत प्लेटमध्ये. तर बघा, या दिवशी सोना चांदी खरेदी केली जाते. सोन्या चांदीला जितकं महत्त्व दिलं जातं तितकंच महत्त्व या धण्यांना सुद्धा दिलं जातं. तर धणे हे धनासमान मानले जातात, तर म्हणूनच हे जे धणे असतात तर ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात. जेव्हा आपण हे धणे दिव्याखाली ठेवतो तेव्हा लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि त्यानंतर हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करून त्या प्लेटमध्ये त्या धण्यांवरती ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्येच माता लक्ष्मीच्या फोटो समोर लावायचा आहे किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती समोर तुम्ही हा दिवा लावू शकता. यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या टाकायच्या आहेत. लवंगा घेताना तुटलेल्या फुटलेल्या अशा घेऊ नका, अखंड ज्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यानंतर तिथे बसून तुम्हाला तीन वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. एकशे आठ वेळेला तुम्हाला नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. तर आपण नवार्ण मंत्राचं पठण करतो तेव्हा आपली सेवा जी आहे तर ती आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचत असते आणि आपली जी कोणती कुलदेवी असेल तर त्या कुलदेवीसाठी नवार्ण मंत्र हा खूप महत्त्वाचा आणि प्रभावी मानला जातो. तर एकशे आठ वेळेला नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला आणि तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे.
तुमच्या घरातील सर्व दुःख, संकट, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन घराची प्रगती होण्यासाठी, घरात नेहमी सुख, शांती, समृद्धी राहण्यासाठी, वर्षभर आर्थिक प्रगती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर कमीत कमी हा दिवा रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता. त्यामध्ये असणाऱ्या दोन लवंगा तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. दिव्याखाली जे धणे आपण ठेवले होते त्यातले थोडेसे धणे तुम्हाला काढून धण्याच्या डब्यामध्ये टाकायचे आहेत आणि बाकीचे जे धणे आहेत तर ते तुळशीच्या कुंडीमध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. जेव्हा तुळशीच्या मातीमध्ये धणे उगवतात तशी तशी आपली प्रगती व्हायला सुरुवात होते आणि आपल्या घरातील गरिबी जी आहे तर ती दूर व्हायला सुरुवात होते. तर असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला आज गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. तुमच्या घरात सूतक असेल तर तुम्ही हा उपाय अजिबात करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल, घरातला पुरुष किंवा इतर सदस्य असतील तर त्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.